हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कथेचं नाव आहे यालाच जीवन असे म्हणतात. चला तर मग कथेला सुरुवात करूया. असेच काही दिवस गेले, पण आता या रुटीनचा पंडितला कंटाळा यायला लागला होता. आता या चक्रातून बाहेर पडायला पाहिजे असे त्याच्या मनाला वाटायला लागलं. बघूया, अजून थोडी वाट बघू आणि मग ठरवू असा विचार करून तो झोपायला गेला. दिवस असेच सरत होते, पण आता पंडितला वाटायला लागलं की हेच करायचं होतं तर मुंबईची नोकरी काय वाईट होती. भटकंती करण्यासाठी नोकरी सोडली आणि स्वयंपाक आणि चौकीदारी करतो आहोत. या कोणच्या जाळ्यात येऊन फसलो. अशा आयुष्यासाठी नक्कीच मुंबई सोडली नाही. त्यांनी पुन्हा पुरोहितला फोन लावला आणि आपली व्यथा सांगितली. पुरोहितने त्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि मग समजावणीच्या स्वरात म्हणाला की, अरे पंडित, यात सुद्धा काही ईश्वरी संकेत दडला असेल. जरा धीर धर. भटकंती करायला तुला कोणी रोखलंय? अजून तुझ्याजवळ भरपूर वेळ आहे. पैशाचाही काही प्रॉब्लेम नाहीये. जेमतेम वर्ष झालं आहे तुला मुंबई सोडून. त्यात 7 महिने परिक्रमेत गेलेत. 15-20 दिवस वाराणसीमध्ये. थोडी वाट पाहा, बघ काय होते ते शांतपणे घे सगळं. बघ काय होते ते शांतपणे घे सगळं. पुरोहिताशी बोलण्यावर पंडितला नेहमीच बरं वाटायचं आणि त्याचं बोलणं पण पटायचं. पुरोहित म्हणाला तसं वाट बघायचं त्यांनी ठरवलं. त्यानंतर त्याला शांत झोप लागली. सकाळी सकाळी मॅडम कोणाशी तरी बोलत होत्या. बोलणं झाल्यावर त्या पंडितला म्हणाल्या की येत्या रविवारी सत्यनारायणची कथा करायची आहे. 10 ते 12 लोक जेवायला असतील. जमेल ना? सकाळी ते संध्याकाळी? पंडितनी विचारलं. संध्याकाळी 5 वाजता पूजा आणि पूजा झाल्यावर मग जेवण. साधारण 9:30 होतील मॅडम. चालेल, मेनू तेवढा सांगा. पंडित, पूजेला जे जे साहित्य लागतं त्यांची लिस्ट त्यांनी पाठवली आहे, ते तुला देते, मॅडम म्हणाल्या. ते सगळं सामान घेऊन ये. अजून 5 दिवस आहे तुझ्याजवळ, भरपूर वेळ आहे. ठीक आहे मॅडम. पंडित. आणि हो, तुला प्रसाद करता येतो का, की कोणाला तरी सांगू? पंडित. मॅडम, इथल्यासारखी पंजिरी येत नाही, पण महाराष्ट्रात जसा शिरा करतात तो येतो. चालेल? मॅडमनी संमती दिली. रविवार उजाडला. पूजेचे सर्व साहित्य आणून झालं होतं. मेनू ठरला होता. पंडितने सगळी पूजेची आणि स्वयंपाकाची सर्व पूर्वतयारी करून ठेवली होती. 5 वाजेपर्यंत बोलावलेले सर्व लोक येऊन पोचले होते, पण गुरुजींचा पत्ता नव्हता. येथील थोड्या वेळात असा विचार करून मंडळी गप्पात गुंतली. पंडितने प्रसाद करायला घेतला. 5:30 5:45 झाले. प्रसाद पण तयार झाला, पण गुरुजी आले नव्हते. शेवटी मॅडमने फोन लावला. बोलणं झाल्यावर मॅडमच्या चेहऱ्यावर चीड स्पष्ट दिसत होती. क्या हुआ पंडित, लेट आ रहा है क्या? मॅडमचा चेहरा पाहून कोणीतरी विचारलं.
नहीं, वो नहीं आ रहे हैं. डायरी में नोट करना भूल गए थे. अभी वो किसी दूसरे कार्यक्रम में हैं, सो नहीं आ सकते. अगले रविवार की बात कर रहे थे. मॅडमनी सर्वांना अपडेट दिलं. अब क्या करना है? जमलेल्यांपैकी एक बोलला. अब क्या, गपशप लगाएंगे, खाना खाएंगे और फिर घर लौटेंगे. That is all. पाहुण्यांपैकी कोणीतरी मुक्ताफळे उधळली. अरे शीलाजी, ये पंडित लोग ऐसे ही होते हैं. जो काम करना है वो छोड़के बाकी सब करेंगे. तुम्हारा पंडित भी सिर्फ नाम का पंडित है, कुछ काम का नहीं है. हे ऐकल्यावर पंडितला रागच आला. त्याला खुन्नस चढली. तो मॅडमना म्हणाला की मॅडम, तुम्हाला चालत असेल तर तुम्ही पूजेला बसा, मी पूजा सांगतो. काय सांगतो आहेस पंडित? तुला पूजा येते का नीट? नीट येते मॅडम. पंडितने आपलं जानवं काढून दाखवलं आणि म्हणाला, हो, चिंता की कोई बात नहीं. लोकांना मराठी जरी कळत नव्हतं तरी अर्थ कळला. मॅडम तर नाही पण एक जोडपं मराठी होतं. ते येऊन बसले. मॅडम शेजारी बसल्या. पंडितने या कुंदेंदु तुषारहार धवला म्हणत सरस्वती वंदन केलं आणि पूजेला सुरुवात केली. प्रथम गणेशपूजा, मग श्रीसूक्त, मग अष्टदिक्पाल पूजन, मग नवग्रह पूजन वगैरे झाल्यावर महायज्ञ झाल्यावर विष्णुपूजा आणि विष्णुसहस्त्रनाम झाल्यावर प्रसादाचा नैवेद्य दाखवल्यावर आशीर्वचन म्हणायला सुरुवात केली. मॅडमना पदर पसरून बसायला सांगितलं आणि सर्व लोकांना अक्षदा वाटल्या आणि सांगितलं की तो जेव्हा तिघांच्या डोक्यावर अक्षदा टाकेल त्यावेळेस सर्वांनी टाकायच्या. आशीर्वचन झालं, फळांची ओटी भरून झाली आणि पंडितने कर्पूर गौरव आणि मंत्र पुष्पांजली म्हटली. ती झाल्यावर पूजा संपन्न झाली असं जाहीर केलं. पंडितला आरती आणि कथा येतच नव्हती म्हणून त्याने ती वगळून टाकली. नंतर काहीतरी सर्वांना पटेल अशी सारवासारव करणं भाग होतं. फक्त येत नाही असं सांगून भागणार नव्हतं. पण साहजिकच सत्यनारायणाची पूजा करायची आणि आरती आणि कथा नाही हे लोकांच्या पचनी पडलं नाही. त्यांनी लगेच त्याबद्दल विचारलं. पंडित ज्या प्रसंगाला भीत होता तो प्रसंग समोर येऊन ठाकला होता. त्यांनी धैर्य गोळा केलं आणि म्हणाला, हम लोग पूजा करते हैं, अर्थात हम परमेश्वर की स्तुति करते हैं, स्तवन करते हैं. जैसे मैंने अथर्वशीर्ष पढ़ा जो श्री गणेश की स्तुति है, श्री सूक्त पढ़ा जो माँ दुर्गा देवी की स्तुति है, विष्णु सहस्त्र नाम श्री विष्णु की मतलब सत्यनारायण की ही स्तुति है, और आरती क्या है वो भी स्तुति है. लेकिन सब लोग मंत्र जानते नहीं है, इसलिए उनकी सुविधा के लिए प्राकृत भाषा में आरती करने की प्रथा चल पड़ी. अब मैं मराठी हूँ, मुझे हिंदी आरती आती नहीं है. अगर आप में से किसी को आती होगी तो करते हैं. पंडितने विस्तृत उत्तर दिलं. आरती कोणालाच येत नव्हती. कोणीच बोललं नाही. अरे पंडित, कथा?
वो भी नहीं हुई. उसके बारे में आपका क्या कहना है? एक जण म्हणाला. ऐसा है, भगवान का नाम एक संकट कालीन दरवाजा है. इंसान जब संकट में फंसता है तभी उसको भगवान की याद आती है. अब देखिए किसी भी दरवाजे को कब्जे यानी रहते हैं. अगर उसको तेल पानी ठीक से नहीं दिया गया तो दरवाज़ा जाम हो सकता है. ऐसी हालत में दरवाज़ा खुलता नहीं और बाहर निकलने का रास्ता मिलता नहीं. इस दरवाजे का तेल पानी है पुण्य की कमाई और ये कमाई करने का एक तरीका है कि आप आपके अच्छे समय में भी भगवान को याद करें, न कि सिर्फ संकट के काल में. सत्यनारायण की पूजा एक बहुत ही सरल और सुलभ भक्ति का मार्ग है. आपने कथा पहले बहुत बार सुनी होगी. पुरातन काल में इस पूजा के बारे में बहुत कम लोग जानते हैं. सामान्य जनता तक पहुंचने के लिए साधारण तौर पर यह सार्वजनिक रूप से की जाती है. लोगों के मन में ये पूजा करने की इच्छा जागृत हो और बहुत आसानी से पुण्य संचय कर सके, इसलिए कथा सुनाने की प्रथा चली है. तो ये कथा वास्तव में लोगों को जागृत करने के लिए है. अब यहाँ तो पूजा हो गई है और इसका महत्व सबको पता है, इसलिए कथा नहीं सुनाई. और चूंकि है रेगुलर पंडित नहीं हूँ, मुझे कथा पूर्ण रूप से आती नहीं है. पंडितने पुन्हा एकदा लांबलचक भाषण दिलं. पंडित, एक और बात समझ में नहीं आई. आपने अगरबत्ती तो जलाई ही नहीं, क्या इसके पीछे भी कोई कारण है? जमलेल्या लोकांपैकी कोणीतरी विचारलं. जी हाँ, अगरबत्ती का मसाला बांबू के काड़ी पर लगाया जाता है और बांबू एक वर्जित वनस्पति है. आपने देखा होगा कि शमशान में भी जिस सीढ़ी पर मृत शरीर को रखा जाता है उसको चिता में नहीं डालते हैं, उसको तोड़ मोड़ के फेंका जाता है. अब आप ही सोचिए कि जो चीज़ चिता में भी चलती नहीं है वो पूजा में कैसी चलेगी? कारण का तो मुझे भी पता नहीं है, लेकिन कुछ जहरीली वायु निकलते होंगे जो हानिकारक हो सकती है. हम धूपम समर्पयामि, दीपम समर्पयामि बोलते हैं, कहीं पर भी अगरबत्ती समर्पयामि बोलते नहीं है. सोचिए, पंडितने उत्तर दिलं. हे सगळं बोलताना त्याची चांगलीच दमछाक होत होती. थोडा वेळ सगळे शांत होते. कुणीच काही बोलत नाही. सर्वांना बहुधा त्यांनी दिलेलं कारण पटलं असावं. मग त्यांनी मॅडमला सांगितलं की सर्वांना आपल्या हाताने प्रसाद वाटप करा. त्यानंतर मॅडमनी एक लिफाफा आणला आणि म्हटलं की पंडित, दक्षिणा. पंडितने विड्याचं पान, सुपारी, पैसा आपल्या हातावर ठेवला आणि म्हणाला की मॅडम, फक्त एक रुपया दक्षिणा द्या. अरे पंडित, इतकी छान पूजा सांगितलीस तू, मी 1000 रुपये देते आहे. मॅडम. नको मॅडम, मला फक्त एकच रुपया द्या. बाकी तुमच्या नेहमीच्या पंडितला द्या किंवा एखाद्या देवळाच्या पुजाऱ्याला द्या किंवा दानपेटीत टाका. पंडित ठामपणे म्हणाला. असं का मॅडम?
मॅडम, हा माझा व्यवसाय नाहीये. पंडितांनी कारण सांगितलं. मी फक्त तुमची अडचण सोडवली, दक्षिणा घेतली नाही तर तुम्हाला याचं पुण्य मिळणार नाही म्हणून एक रुपया घेतो आहे. लोकांना मराठी जरी कळलं नाही तरी आशय कळला. हॉलमध्ये पिनड्रॉप सायलेन्स. पंडित पूजा सांगायला बसला होता म्हणून पाहुण्यांपैकी दोन बायकांनी स्वयंपाकाचा जिम्मा उचलला. जेवण झाल्यावर श्रीवास्तव नामक एक माणूस म्हणाला की पंडित, हमारी समझ में ये तो आ गया कि आपको आरती और कथा आती नहीं, इसलिए आपने नहीं किया. लेकिन इसके बावजूद आपने जो प्रवचन दिया वो भी अपनी जगह पर सही था. लेकिन एक दो बातें और पूछनी थी, पूछूं? तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कथा आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब.